बाईकस्वार सायलेन्सरच्या फटाक्यांचा होतोय नाहक त्रास. शहरांमध्ये काही बाईकस्वार सायलेन्सरमध्ये तांत्रिक बदल करून फटाक्यांचा आवाज काढत आहेत. अनेकदा मुलींना पाहिल्यानंतरच असे आवाज काढण्याचे प्रमाण वाढले आहे. हा त्रास होत असल्याची बातमी ही बातमी सोशल मीडियावर व्हायरल झाल्यामुळे न झाल्यानंतर ग्रामीण भागातील लोकही त्या समस्या बोलत आहेत. अक्कलकोट, मंद्रुप आणि इतर ग्रामीण भागातही येथेही बाईकस्वारांचा त्रास होत असल्याचे मत नोंदवले. रात्री रिकाम्या रस्त्यावर जोरात बाईक चालवणे, स्पोर्ट्स बाईक असल्यास त्याचा मोठा आवाज करणे, साधी वाईट असल्यास त्याच्या सायलेन्सरमध्ये बदल करणे आणि मोठ्या आवाजामध्ये फटफट असा आवाज करत जाणे असेच प्रकार सोलापूरकरांना नेहमीच झाले आहेत. याबाबत पोलीस कारवाई करत असले तरी त्याचे प्रमाण कमी असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. सैफुल, विजापूर रोड, धुळे, सोलापूर शहराचा गावठाण भाग, होटगी रोड अशा शहराच्या विविध ठिकाणी मुले मुलींना पाहून बाईकमधून आवाज काढत आहेत. अशा पद्धतीने मुलींना छेडण्याची नवीन युक्ती काढल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे.